नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 26 March 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच महाराष्ट्रातील दररोजचा हवामान अंदाज या चॅनलवर देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, आज जर महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घ्यायचं झालं तर आज महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मालेगाव, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यातील काही भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता दिसत आहे. जर आपण पाहिलं गेलं तर शेजारी लागून असलेल्या अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा दुपारून आज ढगाळ वातावरण राहील. तुरळक प्रमाणामध्ये हे ढगाळ वातावरण असेल. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता दिसत आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात ढगाळ वातावरण असेल. पावसाची शक्यता फार कमी आहे, फक्त थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. सोबत जर आपण पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्वच्छ हवामान असेल. थोड्याफार ठिकाणात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, फक्त काही थोडाफार विभागातच राहील. बाकी जर बघायला गेलं तर स्वच्छ हवामान राहील. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ग्रामीण भागामध्ये थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. सातारामध्ये सुद्धा स्वच्छ असे हवामान राहील. लातूर, नांदेड या भागामध्ये सुद्धा आज स्वच्छ असे हवामान राहणार आहे. कुठेही पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आज आणि उद्या हवामान विभागाने दिलेली नाही आहे. स्वच्छ असे हवामान राहील मित्रांनो, कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.